ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शिवाजी महाराज की जय भवानी.
आजच्या या शाही पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचे मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.
संभा की जय बोलो, शिवबा की जय बोलो, संभा की जय बोलो. छत्रपती.
गाडी गाडी पासून घ्या.
यानंतर समूहाचे माननीय श्री नित्यानंदजी दळवी यांचा यानंतर.
आणि सन्मान होत आहे.
संभाजी आरमार मागील पंधरा वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतमामाला सो साजल शोभल अशा पद्धतीने साजरी करत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी श्री क्षेत्र उज्जैन महाकाल येथील डमरू पथक या ठिकाणी मागवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार राष्ट्राला समृद्ध करणार आहे, माणसाला प्रगतीच्या वाटेवर नेणार आहे. आजच्या या जयंतीच्या दिवशी आपण सगळेजण मिळून एवढाच एक संकल्प करूयात की छत्रपती शिवाजी महाराजांनी जात, धर्म, पक्ष, पंथ सगळं सोडून हिंदुस्थानाला बुलंद करण्याचा जो मार्ग आपल्याला दाखवलेला आहे त्या मार्गावरून आपण सगळेजण चालत राहूयात आणि सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये कुणावरही कसल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही त्याची दक्षता संभाजी आरमारच्या माध्यमातून आपण सगळेजण घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून मिरवताना आपल्याला सगळ्याला अभिमान वाटेल अशा प्र अशी कृती आपल्या सगळ्यांची असावी. आजच्या या दिवशी छत्रपती शिवरायांप्रती त्यांच्या उपकाराप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. संभाजी आरमार आयोजित या शाही पोल पालखी सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सोलापूरचे जिल्हाधिकारी सन्माननीय कुमारजी आशीर्वाद साहेब, सोलापूरचे कर्तव्यदक्ष पोलीस उपायुक्त सन्माननीय विजयजी कबाडे साहेब, महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त.
मला खूप अभिमान आहे, माझा जन्म भारतसारख्या देशमध्ये झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजच्या राज्यामध्ये काम करण्याची मला संधी मिळाली. मी छत्रपती शिवाजी महाराजला हेच प्रार्थना करतो की आमच्या सोलापूरच्या खूप प्रचंड वेगाने प्रगती झाली पाहिजे, आमचे सगळे अडचणी समस्या दूर झाले पाहिजे. आजचे कार्यक्रमचे आयोजक संभाजी आरमार त्यांना मी पुन्हा एक वेळी धन्यवाद देतो मला इथे आमंत्रित करण्यासाठी, बोलण्याची संधी देण्यासाठी. आणि पुन्हा आजच्या आजच्या शिवजयंतीला शिवजयंतीमध्ये सर्व शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पार्वती.